Welcome to my channel. Shri Swami Samarth. नमस्कार, satara sakhi या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला पंधरा मिनिटात झटपट होणारा पेढ्यासारखा एकदम मऊ मिठाईसारखा पाकातला लाडू बनवणार आहे. तर सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य: रवा झिरो साईज दोन किलो, त्यानंतर साखर, साखर लागणार आहे सव्वा किलो, त्यानंतर खोबरे, खोबरे खिसलेले पावशेर, त्यानंतर तूप, तूप लागणार आहे अर्धा किलो, नंतर आपल्याला ड्रायफ्रूट लागणार आहे. ड्रायफ्रूटमध्ये काजू पन्नास ग्रॅम, नंतर चारोळे पन्नास ग्रॅम, त्यानंतर मगजबी पन्नास ग्रॅम, जायफळ मनुके पन्नास ग्रॅम, वेलची पावडर, त्यानंतर बदाम पन्नास ग्रॅम. हे असे ड्रायफ्रूट सर्व लागणार आहेत. तर मग आता आपण सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण रवा भाजणार आहोत. कढई ठेवलेली, रवा झिरो साईजचाच घ्यायचा, त्यामुळे लाडू छान होतात, मऊसूद असे लाडू होतात. गॅसची फे फ्लेम लो ठेवली आहे, त्यामध्ये तूप टाका. रवा टाकल्यानंतर कढईला चिकटू नये, करपू नये, त्यासाठी तुम्ही हलवत राहा. मस्त छान खमंग वास येईपर्यंत हलवत राहा. हे पाकातले लाडू पारंपरिक पण अगदी स्वादिष्ट आणि टिकाऊ गोड प्रकार आहे. अगदी वयस्कर, अगदी छोटे मुलेही, दात नसणारी व्यक्तीसुद्धा खाऊ शकते. हे अगदी सोप्या पद्धतीने हे लाडू घरच्या घरी बनवून पाहुण्यांना खुश करा.
हे साहित्य सहज आपल्या घरी मिळणारे आहे आणि कोणताही सण असो किंवा विशेष निमित्त ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर मिक्सरलाही बारीक करू शकता. रवा लो फ्लेमवर हलवत राहा, गॅसची फ्लेम वाढवू नका. रवा चांगला फुलला पाहिजे. जर रवा करपला तर चव बिघड बिघडण्याची शक्यता असते, चवीला खराब लागतात लाडू. जर मिठाईसारखे पाहिजे असेल तर लो फ्लेमवर तुम्ही रवा भाजा, अजिबात गॅस वाढवू नका. रवा असा मस्त खमंग वास आला आहे, रव्याला भाजून झालेला आहे. आता आपल्याला पाक करायचा आहे. पाक चांगला होण्यासाठी कमीच प्रमाणात पाणी, जेवढी साखर आहे तेपर्यंत बुडसतं त्या लेवलला पाणी ठेवा. आता आपल्याला ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आहेत. कढई ठेवल्यानंतर तूप टाका, मध्यमच बारीकच गॅस ठेवा. नंतर सुरुवातीला आपण बदाम भाजून घ्यायचे आहे. नंतर पिस्ता टाकलेला आहे. त्यानंतर पिस्ता टाकलेला आहे. चांगले हलवा बारीक गॅसवरती. नंतर थोडे तूप टाकून राहिलेले ड्रायफ्रूट भाजून घेऊया. बारीक गॅस करून भाजल्याने ड्रायफ्रूट छान कुरकुरीत लागतात. आता आपले सगळे ड्रायफ्रूट्स भाजून झालेले आहेत. नंतर आता खोबरे भाजून घ्यायचे. खोबरेही बारीक फ्लेमवरच भाजावे, करपले की चव खराब लागेल.
खमंग वास आलाय, आता काढून घेते. आता आपलं सर्व भाजून झालेलं आहे, ड्रायफ्रूट, खोबरं. आता ते सर्व घेतलं, एकत्र सामान करून घेतलेले आहे. रवा, ड्रायफ्रूट, पाक. आता पाक एकतारी झालेला आहे, तो बघा पहिला पाक एकतारी झालेला आहे का नाही. जास्त हे पाक करायचा नाही, जास्त पाक कडक करू नका, नाहीतर लाडू कठीण होतील. आता आपण जायफळ खिसून घ्यायचे. जायफळ खिसून झालेलं आहे. आता ते रव्याच्या ह्याच्यामध्ये सारणामध्ये टाकत आहोत. नंतर आता खोबरे टाकायचे भाजलेले, असं पसरवून घ्या. नंतर आता ड्रायफ्रूट टाका, पसरवूनच टाका, म्हणजे एकमेकाला मिश्रण होते. आता पाक एक तारी पाकाचा हलवा चांगला. नंतर आता ह्या सारणामध्ये टाकायचा, थोडं थोडं टाका, एकदम पाक टाकू नका. चांगलं मिश्रण करा, तळापासून हलवा, थोडं थोडंच टाका. आता हे मिश्रण झालेलं आहे. असे एकजीव करा आणि असं दाबून ठेवा, प्रेस करा. नंतर ते थोडा वेळ झाकून ठेवा.
पंधरा मिनिटं झालेले आहेत.
आता आपले लाडू बांधून तयार आहेत. हे लाडू तासाभरानेच इतके मस्त दिसतील पांढरे की इतका छान कलर येईल की अगदी मिठाईसारखा दिसेल.